त्र्यंबकेश्वर येथील अतिदुर्गम मानल्या जाणाऱ्या हेदुलीपाडा या आदिवासी वस्तीवर श्री श्याम बोरसे सर तसेच हॉटेल व्यावसायिक प्रवीण शेट्टी, त्याचप्रमाणे तुलू सेवा संघ नाशिक यांच्या वतीने गेल्या 18 ते 20 वर्षांपासून विद्यार्थ्यांना दिवाळीनिमित्त नवीन कपडे, ड्रेस, मिठाई, खाऊ याचे वाटप करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी विद्यार्थ्यांना नवीन कपडे, खाऊ, मिठाई, पुस्तके, चॉकलेट आदी तसेच वस्तूंचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी रुपेश शेट्टी, प्रवीण पुजारी, दयेश पुजारी, विलासिनी प्रकाश शेट्टी, अरुण शेट्टी, सुदेश शेट्टी, संतोष शेट्टी, मनीष शेट्टी, सतीश शेट्टी व इतर मित्र परिवार यांनी बहुमोल योगदान दिले. याप्रसंगी विक्रम बारे, प्रभाकर बागुल उपस्थित होते. या वस्तू वाटप प्रसंगी पत्रकार रामदास शेद यांची देखील या मान्यवरांना मोठी मदत लाभली. या निमित्ताने हेदुलीपाडा गावातील सर्व बालगोपाळ खूप खुश झाले व पुन्हा भेटीला लवकर या असे आनंदाने सांगू लागले.
आम्ही नाशिक रोड तुलू सेवा संघ नाशिक जिल्ह्यातले सगळे संघटनचे लोक आहे. आम्ही वेळुंजे गाव याच्यात येदुली पाड्यात आलो आहे. लोकांना मिठाई आणि कपडे वाटप केलं आणि गोरगरिबांना या दिवाळीत जमलं नाही म्हणून या उशिरा आम्ही सुरू केलं. आणि श्याम सर थोडे दोन शब्द बोलते.
माझे बालपणीचे मित्र श्री प्रवीण शेट्टी तसेच त्यांचे मित्र परिवार सर्वांनी मिळून आज त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हेदुलीपाडा या गावी गोरगरिबांसाठी जे कपडे आहेत, नवीन कपडे सर्व मुलांसाठी आणले होते. ते सर्व गावातील मुलांना नवीन कपड्याचं वाटप आज सर्व मित्रांच्या हस्ते झालं. तसेच त्यांनी मुलांसाठी फ्रुटी वगैरे इतर सर्व खाऊ, मिठाई हे आणून विद्यार्थ्यांना वाटप केलं. हे करत असताना इथंच नजदीक असलेल्या आश्रमशाळा वेळुंजे या शाळेमध्ये देखील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप या संघटनेतर्फे करण्यात आले. माझे जे मित्र आहेत श्री विक्रम कदम असतील, श्री प्रवीण असेल, तर हे सर्व मित्र गेल्या 20 वर्षापासनं दरवर्षी या हेदुलीपाडा गावामध्ये येऊन येथील गोरगरीब जे आदिवासी पाड्यावरील जे पालक आहेत या सर्वांना फराळ वाटप असेल किंवा नवीन कपड्यांची वाटप असेल, हे सर्व दरवर्षीचा उपक्रम आम्ही करत असतो आणि यापुढे हा उपक्रम चालू राहील. धन्यवाद.
Uttar Maharashtra News Network साठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.